शिवसेना शिंदेगटाचे तळोदा येथील कार्यालय हटवा, अन्यथा रास्ता रोको आंदोलनाचा 10 दिवसांचा अल्टिमेटम. मुख्याधिकारी नगरपालिका तळोदा यांना भारत आदिवासी संविधान सेनेचे निवेदन. तळोदा येथील अमूल कोल्ड्रिंकच्या समोरील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवा व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा भारत आदिवासी संविधान सेनेकडून नगरपालिका तळोदा प्रशासनास देण्यात आलाय. मागणीचे निवेदन मुख्याधिकारी नगरपालिका तळोदा यांना देण्यात आले. यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, आनंद सोनवणे, योगेश ठाकरे, राजेश ठाकरे, रोहित पवार, चंदर ठाकरे, सागर पाडवी, सुनील पाडवी, इंद्रजित मोरे, मुकेश पाडवी, नारसिंग ठाकरे, मिथुन पाडवी, करणसिंग पाडवी, विकास पाडवी, सागर पाडवी, आदित्या पाडवी, प्रदीप पाडवी, सत्तरसिंग पाडवी, सुखदेव ठाकरे, निलेश नाईक, ओमेग वळवी, किरण नाईक, दीपक पवार, विपुल वाघमारे, राजेंद्र पाडवी, जंगलसिंग पाडवी, वसंत चौधरी, सुनील भिल आदी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. तळोदा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयाच्या अतिक्रमणामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतूक रहदारीस अडथळा निर्माण होत आहे. अतिक्रमण करून बांधण्यात आलेल्या या कार्यालयात विद्युत वितरण कंपनीकडून वीज पुरवठा, AC connection, पाणी पुरवठा कोणत्या कागदपत्रांच्या आधारे करण्यात येतो याची सखोल चौकशी करण्यात यावी. 40 ते 50 वर्षापासून आदिवासी लोक ग्रामीण भागात गुरुचरण जागेत राहतात. त्यांना शासनाची जागा आहे, अतिक्रमणाची जागा आहे, म्हणून त्यांना शासनाच्या कोणत्याही योजना मिळत नाही. त्यांना लाईट मिळत नाही, पाणी मिळत नाही, जमिनी त्यांच्या नावाने होत नाही आणि शिवसेनेचे कार्यालय तळोदा येथे मेन रोडवर उभारले गेलं, त्यास सगळ्या सवलती नगरपालिका कसे देते? गोरगरीब आदिवासींना ग्रामीण भागामध्ये व शहरी भागामध्ये शासकीय जागेत अतिक्रमण सांगून कोणत्याही योजना मिळत नाहीत, म्हणून एक तर हे तळोदा येथील अतिक्रमण तात्काळ हटवावे, नाहीतर सर्व रस्त्यांवर आदिवासी लोकांना दुकान उघडण्यासाठी जागा द्यावी. शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी तसेच महारवतन, इनामी, सरकारी गायचरण राम मंदिराच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या बोगस पद्धतीने हडप केल्या आहेत. त्यामुळे चंद्रकांत रघुवंशींविरोधात नंदुरबार जिल्ह्यातील जनतेत तीव्र संताप निर्माण झालाय. शासन निर्णय 2010 व 2018 नुसार तळोदा येथील शहादा तळोदा मुख्य रस्त्यावरील शिवसेना शिंदे गटाची अतिक्रमणात असणारे कार्यालय तात्काळ हटविण्यात यावे व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर फिर्याद दाखल करून कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा 10 दिवसात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा भारत आदिवासी संविधान सेनेकडून नगरपालिका तळोदा प्रशासनास देण्यात आला आहे.
जोहार, जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत जे तळोदामध्ये जे शिवसेना कार्यालय हे अतिक्रमण करून बांधण्यात आले, त्याला हटवण्यासाठी आम्ही भारत आदिवासी संविधान सेना यांच्यामार्फत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नगरपालिका यांना दिलं. कारण विधान परिषद सदस्य हे जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार करत आहे. कारण आता काही दिवसापूर्वी आम्ही जमिनासंदर्भात यांना आव्हान केलं होतं, जमिनाचं तुझ्याकडे जे प्रूफ असेल त्यांच्यासोबत घेऊन ये व पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करून दाखव, परंतु हे आले नाही. म्हणून आम्ही चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालय नंदुरबार आणि तळोदामध्ये इथं यांना हटवण्यात यावे या मागणी संदर्भात मुख्य कार्याधिकारी यांना दिले. या 10 दिवसात हे कार्यालय नाही हटणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत तीव्र आंदोलन करू व रास्ता रोको करू. कारण पदाचा गैरवापर करून कुठेही अतिक्रमण करतायत. काही आमचे आदिवासी कोट्यामधून आमदारकी संख्या वाढत होती, त्याच्यामध्ये पण यांनी अतिक्रमण करून आमचा एक आमदार कमी करून घेतला व स्वतःच्या नाव, स्वतःच्या अस्तित्व टाक करण्यासाठी हे तिथं आमदार म्हणून जाऊन बसले. हे स्वतः सांगत होते, मी कोणाचं उष्ट खात नाही. मग हे आदिवासीचं उष्ट का खाल्लं तू? 3 वर्षे असता बाकी असून तू का आदिवासीचं उष्ट खाल्लं, हे आम्हाला चंद्रकांत रघुवंशी यांना विचारायचे. लवकरात लवकर शासन यांच्यावरती कारवाई नाही करणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेना इथं रस्ता रोको, रस्ता चक्का जाम करू. शासन प्रशासन याची दखल घ्यावी. जोहार, जय आदिवासी.
24 live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.